नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण कांद्याचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. त्याआधी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीच बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रांना. तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये नागपूरमध्ये लाल कांदा एक हजार दोनशे चाळीस क्विंटल, जास्तीत दरमध्ये एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये. तसेच शिरपूरमध्ये लाल कांदा दोनशे पासष्ट क्विंटल, जास्तीत दरमध्ये एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. तसेच वडूजमध्ये लाल कांदा पन्नास क्विंटल, जास्तीत दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर दीड हजार रुपये. तसेच हिंगणामध्ये लाल कांदा दोन क्विंटल, जास्तीत दरमध्ये अठराशे. तसेच अमरावती फळ भाजी भाजीपालामध्ये चारशे नऊ क्विंटल, जास्तीत दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. तसेच सांगली फळी भाजीपालामध्ये तीन हजार सहाशे एकोणीस क्विंटल, जास्तीत दरमध्ये एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार. हे होते आजचे कांदे ताजे बाजार व तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर.